एक बहीण होती, त्या बहिणीचा संसार तुटलेला होता आणि अशा स्थितीमध्ये जसं बहिणीचं संसार नवीन लग्न झालं होतं आणि महिन्यापासून त्यांच्यामध्ये वादविवाद चालू होता आणि ते अशी स्टेप आली की ते म्हणाले की आमचं आता आम्हाला डिवोर्स घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही कुटुंबांनी ते कुटुंब सहमत झाले, एक विचार त्यांनी केला आणि ते म्हणाले की आता ही शेवटची स्टेप आहे, आपण डिवोर्स घेऊ आणि आपला फायनल करून टाकू. पण ह्या बहिणीची इच्छा होती की तिला असं वाटत होतं की माझा संसार व्हावा, माझी इच्छा आहे सोबत मी पुन्हा एकदा संसार करावा, त्यांच्या घरी मी जावं. आणि ही इच्छा त्या एका बहिणीला तिने सांगितली. ती बहीण आपल्या चर्चमध्ये येते आणि ती बहीण म्हटली की माझी इच्छा आहे की मला जायचंय, पण माझे मार्ग मोकळे होत नाहीये. पण ती बहीण जी चर्चमध्ये येणारी बहीण आहे ती म्हणाली की तू काळजी करू नकोस, तू येशूवरती विश्वास ठेव, आपण पास्टरांना फोन करू आणि पास्टर प्रार्थना करतील आणि आपला जिवंत देव नक्की आपली प्रार्थना ऐकन. Praise God. तसं त्या बहिणीने पास्टरांना फोन केला आणि तिच्यासाठी प्रार्थना करण्यात आली आणि दुसऱ्याच दिवशी परमेश्वराने असं महान कार्य केलं की त्या भावाचा फोन आला आणि तो भाऊ म्हणाला की मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे, मला एकत्र पुन्हा यायचंय, तर का नाही मी तुला घेण्यासाठी येतो, तू तयारी करून बस. Praise God. पहा, वेगळा संसार होता, अशक्य गोष्ट होती, पण परमेश्वराने अशक्य गोष्ट शक्य केली आणि पुन्हा एकदा हे दोघा पती पत्नीचा संसार देवाच्या कृपेने आता ब्लेस आहे, आता आशीर्वादित आहे आणि ते त्याच्या कुटुंबामध्ये ते राहते. Praise God.
Hallelujah.
त्याच प्रकारे आणखीन एक साक्ष आहे की हे दोघं पती पत्नी होते, त्यांना करोना झाला आणि जी बहीण होती ती प्रेग्नंट होती, पाचवा सहावा महिना तिला होता आणि अशा स्थितीमध्ये ते खूप घाबरले की आता कसं होईल. आणि त्या भावाचा स्कोअर देखील खूप होता, 10 दिवस ते ICU मध्ये होते, सिच्युएशन बॅड होती, या स्थितीमधून बाहेर पडू शकतील की नाही अशी चिंता त्यांना होती. परंतु जी चर्चमध्ये येणारी बहीण आहे तिनेच त्यांना म्हटलं की आपण पुन्हा एकदा देवाचा अनुभव घेऊया आणि मी तुम्हाला सांगते की देव तुम्हाला नक्की जीवन देईल, प्रभू आरोग्य देणारा परमेश्वर आहे. आणि त्यावेळेस त्या बहिणींनी पास्टरांना फोन केला, फोनवरती प्रार्थना करण्यात आली आणि परमेश्वराने अद्भुत असं कार्य केलं की दोघा पती पत्नीचा करोना एकदम नॉर्मल झाला आणि पूर्ण आरोग्य देवाने दिले आणि जे पोटामध्ये बेबी होतं ते देखील देवाच्या कृपेने ब्लेस आहे, आशीर्वादित आहे. या देखील साक्षीचा गौरव ते येशू ख्रिस्ताला देत आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
काढू या ठिकाणी पुन्हा आपण मत्तय काढू. मत्तय सेम 9वा अध्याय आणि 20 आणि 21 वचन या ठिकाणी वाचणार आहोत. मत्तय काढू.
तेव्हा पहा, जिला 12 वर्षे रक्तस्राव लागला होता अशी कोणी बाई त्याच्या मागे येऊन त्याच्या वस्त्राच्या काठाला शिवली, कारण तिने आपल्या मनात म्हटले, मी केवळ त्याच्या वस्त्राला शिवले तर माझे तारण होईल.
मोबाईल. Praise the Lord.
Hallelujah.
ना पुन्हा तो वचन आपण घेऊन चाललोय की आपल्याला काय जाहीर करायचा?
विश्वास.
विश्वास. किती लोकांनी ऐकला हा संदेश आणि किती लोक आशीर्वादित झालेत?
कारण देवाची इच्छा आहे का पुन्हा पुन्हा आपण आपला विश्वास काय करावा?
जाहीर.
जाहीर करावा. Praise the Lord.
Hallelujah.
Now इथं बायबल सांगतं की या स्त्रीने आपल्या मनात ह्या विश्वास धारण केला का जर मी प्रभूला काय करेल, स्पर्श करेल, तर 100% मला जे आरोग्य पाहिजे ते मला मिळणार.
Yes, hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
काय जाहीर केला?
विश्वास.
विश्वास. आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस ती येशूकडे गेली, वाचूया ठिकाणी आपण मार्क 5वा अध्याय आणि 30 वचन.
लागलेच येशूने आपल्यातून सामर्थ्य निघाले आहे हे अंतरी जाणून दाटीमध्ये मागे वळून म्हटले, माझ्या वस्त्राला कोणी स्पर्श केला?
Praise the Lord.
Hallelujah.
Bible सांगतं का जसंच त्या स्त्रीने कोणा स्पर्श केला, बायबल सांगतं का येशू मागं वळाला आणि तो म्हणतोय का माझ्यातून काय निघालं?
येशूला सामर्थ्य निघाले.
सगळे बोला, काय निघालं?
सामर्थ्य.
म्हणजे ज्या वेळेस आपण आपला विश्वास जाहीर करणार, कोणा सामर्थ्य वाहणार?
येशूचं.
विश्वास आहे का?
येस आहे.
कारण आपण हा अनुभव करायचा आहे. देवाची इच्छा आहे का जे पवित्र शास्त्रात लिहिलंय का जेणेकरून आपण शिकावं का आपण पण आपला विश्वास काय करावा, जाहीर करावा.
जाहीर.
आणि जर आपण तसं करणार तर 100% ते आशीर्वाद आम्हाला मिळतील.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
फक्त स्वतःसाठी पण नाही, इतरांसाठी जरी बोलले तर प्रभू ती मध्यस्थीची प्रार्थना ऐकणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
हिचा विश्वास व्यक्तिगतरित्या होता, तुमचा विश्वास दुसऱ्यासाठी असेल, कोणाचा भावासाठी असेल, कोणाचा आईसाठी असेल, कोणाचा मुलासाठी असेल, पण जर तो विश्वास तुम्ही जाहीर कराल तर 100% ती प्रार्थना तुमच्या लोकांना देखील स्पर्श करणार. Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय प्रत्येकाला? आपण विश्वास धरलाच पाहिजे, जाहीर केलाच पाहिजे, आणि जर तसं होईल तरच देव कार्य करणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
वाचा ठिकाणी आपण मार्क 11वा अध्याय सर्वांनी काढला? हा, प्लीज सर्व काढा. इव्हन जे गुगल मीटवर आहे, TV, online, YouTube ज्याही माध्यमांनी पाहताय, हे वचन खूप महत्वाचं आहे. कारण अनेकदा आपण देवाकडे प्रार्थना करतो. काय करतो?
प्रार्थना करू.
प्रार्थना करतो. आणि त्या प्रार्थनेत जर तर असतं. काय असतं?
जर तर.
जर प्रभू तू असं केलं, जर प्रभू तसं घडलं, प्रभू असं करशील का? तर अनेकदा प्रभूची अपेक्षा आमच्याकडून काही वेगळी. Praise the Lord.
Hallelujah.
त्याची इच्छा आहे की आमची प्रार्थना कंप्लीट पाहिजे आणि पूर्ण विश्वासाने भरलेली पाहिजे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आता जर तर नकोय, आता भरोसा पाहिजे, खात्री पाहिजे का प्रभू तू करणारच.
Yes.
Praise the Lord. आणि म्हणून हे वचन खूप सुंदर आहे.
Hallelujah.
वाचूया मार्क 11वा अध्याय आणि 23 वचन.
मी तुम्हास खचित सांगतो की जो कोणी या डोंगराला तू उपटला जाऊन समुद्रात टाकला जा असे म्हणेल व आपल्या अंतःकरणात संशय धरणार नाही, तर जे आपण म्हणतो ते घडते असा विश्वास धरील त्याला ते मिळेल.
हा ना, शेवटचं कडवं आपण घेऊ जो आपल्या अंतःकरणात.
जे आपण म्हणतो ते घडते असा विश्वास धरील त्याला ते मिळेल.
Praise the Lord.
Hallelujah.
जे आपण म्हणतो त्याला ते मिळेल असा विश्वास तुम्ही धरला पाहिजे.
मिळेल.
Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय? जे आपण काय करतो, बोलतो, ते आपल्याला काय करणार असा विश्वास आपण धरतोय का?
बोलतो, भेटणार.
Praise the Lord.
Hallelujah.
आज प्रभूची इच्छा आहे का आपल्या बोलण्यावर आपण भरोसा केला पाहिजे, कारण शब्द ऐकणारा प्रभू आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
शब्द ऐकणारा कोण आहे?
प्रभू आहे.
आणि जर आपण विश्वासाने बोलू का प्रभू तू करणार आणि तू करू शकतो, तर प्रभू 100% करणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
100%. मी पुन्हा सांगल का कदाचित काही लोकांची अवस्था अशी का ते प्रार्थनेत आहेत, परंतु ज्यांच्यासाठी त्यांचं मन तुटतंय ते प्रभूत नाही. Praise the Lord.
Hallelujah.
आणि मग प्रभू कसं काय शक्य आहे? मी त्याला प्रयत्न करतो, त्याला आणण्याचा प्रयत्न करतो, तो इथपर्यंत पोहोचत नाही, तो इथपर्यंत येत नाही, मग प्रभू त्याच्यात कार्य घडेल का? तू विश्वास जाहीर कर का परमेश्वर तिथे त्याची भेट घेऊ शकतो. Praise the Lord.
Hallelujah.
कसं कोणाला वळवायचं, कसं कोणाला प्रभूत आणायचं, कसं कोणाला मोकळं करायचं, हे काम प्रभूच आहे आणि प्रभू करू शकतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आमच्या हिशोबाने अशक्य आहे, कारण जर तो प्रेयरलाच येणार नाही तर कसं काय शक्य आहे? पण देवाला माहिती आहे ना कशी भेट घ्यायची.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
देवाला माहिती आहे कसं मन वळवायचं, कसं त्याच्या लाईफमध्ये तो ट्विस्ट आणायचा, का त्याला प्रभूकडे आणायचं.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
ना हे खूप सुंदर उदाहरण आहे एका व्यक्तीचा जो आपल्या मुलासाठी प्रभू येशू ख्रिस्ताकडे येतो. ना या ठिकाणी आपण वाचू योहान शुभवर्तमान अध्याय 4 या ठिकाणी आपण काढूया आणि 46 वचनापासून वाचू आपण. 46, हा 46 रीड कर, मग 48 डायरेक्ट.
मग गालिलातल्या ज्या काना गावी त्याने पाण्याचा द्राक्षरस केला होता तेथे तो पुन्हा आला.
हा,
तेथे कोणी एक दरबारी मनुष्य होता, त्याचा मुलगा कफर्नहूमात दुखणाईत होता.
बायबल सांगते की एक व्यक्ती, त्याचा मुलगा आजारी अवस्थेत आहे. कशा अवस्थेत आहे?
आजारी अवस्था.
आणि येशू एक दुसऱ्या गावात आहे. येशू एक दुसऱ्या गावात आहे आणि मग तो आपल्या मुलासाठी कोणाकडे जातो?
दुसऱ्या गावात.
येशूकडे. ना खूप सुंदर आहे. 48 पासून वाचू.
तेव्हा येशूने त्याला म्हटले, तुम्ही चमत्कार व अद्भुते पाहिल्या वाचून विश्वास ठेवणारच नाही.
ना हा व्यक्ती कोणाकडे आला?
येशूकडे.
येशूकडे. कोणाकडे आला?
येशूकडे.
आणि वाचूया पुढचं वचन
तो दरबारी मनुष्य त्याला म्हणाला, महाराज, माझे मूल मरण्यापूर्वी खाली ये. तेव्हा येशूने त्याला म्हटले, तुम्ही चमत्कार व अद्भुते पाहिल्या वाचून विश्वास ठेवणारच नाही.
पुढं.
तो दरबारी मनुष्य त्याला म्हणाला, महाराज, माझे मूल मरण्यापूर्वी खाली ये.
हा, कधी घे ना त्याची इच्छा आहे येशू माझ्याकडे आला पाहिजे आणि घरी येशील, तू प्रार्थना करशील आणि माझा मुलगा त्या अवस्थेतून काय होणार?
मरण्यापूर्वी घरी आला,
बाहेर पडणार.
बाहेर येणार.
परंतु येशूचा काही वेगळा प्लॅन होता. ना वाचू या ठिकाणी.
पुढं
येशूने त्याला म्हटले, जा, तुझा मुलगा वाचला आहे.
ना त्याची इच्छा, येशू कुठं आला पाहिजे?
घरी आला
पण येशू म्हणतो का मला घरी यायची गरज, तू घरी जा, तुझा मुलगा काय झालाय?
नाही, वाचला आहे.
वाचला. ना नवीन व्यक्ती, कसा व्यक्ती आहे, पण तो विश्वास धरतो कोणाच्या बोलण्यावर ना.
नवीन व्यक्ती आहे येशूच्या.
खूप सुंदर आहे, पुढं वाचू.
तेव्हा येशूने जे त्याला सांगितले त्या वचनावर विश्वास ठेवून तो माणूस जाऊ लागला.
Praise the Lord.
Hallelujah.
काय ठेवलं त्यांनी?
विश्वास ठेवला,
आणि तो परत निघाला. ज्यास तो परत निघतो तो विश्वास जाहीर करतो का खरोखर माझा मुलगा काय झालाय ना.
बरा झाला.
बातमी आली का?
नाही,
बातमी वगैरे काय आलेली नाहीये, पण येशू म्हणतो जा, मुलगा काय झाला, आणि तो विश्वासाने निघाला.
बरा झाला,
म्हणजे तो आपला विश्वास जाहीर करतो का माझ्या प्रभूने माझ्या मुलाला काय केलेलं आहे.
बरं केलं.
Praise the Lord.
Hallelujah.
खूप इंटरेस्टिंग आहे, पुढचं वाचू.
आणि तो खाली जात आहे इतक्यात त्याचे दास त्याला भेटले व म्हणाले, तुझे मूल वाचले आहे.
पुढं
तेव्हा कोणत्या ताशी त्याला उतार पडू लागले हे त्याने त्यास विचारले.
ना, हे खूप इम्पॉर्टंट आहे ना. तो दुसऱ्या गावाला होता, तो पुन्हा माघारी निघाला. त्याचे चाकर मुलाची बातमी घेऊन त्याच्यापर्यंत आले, आनंदाची बातमी, अरे काल तू जसं तिकडे गेला, तुझा जो मुलगा आहे त्याचा ताप काय झाला? कमी झाला. ना त्यांनी पहिला प्रश्न विचारला का कोणत्या ताशी ते घडलं पहिले ते मला सांग.
Yes, Hallelujah.
Praise the Lord. काय प्रश्न विचारला त्यांनी?
कोणत्या तासाने?
हा, आणि मग त्यांनी सांगितलं कोणती ती घटका होती. आणि मग त्याच्या लक्षात आलं का ज्या समय कोण बोलला ना.
येशू बोलला.
फोनवर प्रार्थना झाली का? प्लीज बोला, फोनवर प्रार्थना झाली का?
नाही,
आता तरी कशावर प्रार्थना आहे?
फोनवर आहे.
त्यावेळेस तर फोनही नव्हता, पण विश्वास किती मोठा आहे.
Yes, hallelujah,
Praise the Lord. आज अनेक लोक फोनच्या प्रेयरवर विश्वास ठेवत नाही, पण आज या लॉकडाऊनमुळं फोनशिवाय पर्याय पण राहिला नाही. Praise the Lord.
hallelujah,
विश्वास ब्लॉक करायचा नाही आपला. त्यांनी आपला विश्वास अडवला नाही का नाही प्रभू तू घरीच आला पाहिजे. तो म्हणला की नाही, जर तू म्हणतो तर मी विश्वासाने जातो. आणि त्यांनी आपल्या मुलात कार्य पाहिलं. जर त्यांनी विश्वास अडवला असता का नाही मला माहित नाही तू आलाच पाहिजे, तर कदाचित तो चमत्कार त्याच्या लाईफमध्ये घडला नसता. Praise the Lord.
hallelujah,
आपला विश्वास अडवायचा नाही, विश्वास मोठा करायचा आणि विश्वास जाहीर करायचा. Praise the Lord.
hallelujah.
कोणी कार्य केलं ना?
येशूने नाही, वडील आले.
स्वतः मुलगा आला होता का? त्याचे वडील आले. कोण आले? तसंच तुम्ही आलाय दुसऱ्यांसाठी. Praise the Lord.
Hallelujah,
प्रभू कसं काय शक्य आहे? तो त्या अवस्थेतच नाही की त्यांनी ऐकावं, काही फरक पडत नाही. मुलगा पण त्या अवस्थेत नव्हता का त्यांनी प्रभूकडे यावं. Praise the Lord. पण कोणी स्पर्श केला ना?
hallelujah. Yeshu.
प्रभू इथं होता पण स्पर्श त्या गावात बसला.
Yes, hallelujah.
Praise the Lord. आपण मानवी संकल्पनेने प्रभूला समजू शकत.
नाही,
प्रभूचं जे कार्य बियॉन्ड अंडरस्टँडिंग आहे. कसं काय पॉसिबल आहे का येशू त्याच्याशी बोलतोय आणि तिथं मुलाचा ताप काय झाला?
निघून गेला.
Praise the Lord.
Hallelujah.
अद्भुत आहे, कसं आहे, आणि म्हणून प्रभू करू शकतो.
अद्भुत आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून आज तुम्ही देवाची इच्छा आहे का बोलावं. आज प्रभू का हा विषय देत आहे? कारण देवाची इच्छा आहे का तुमच्या जीवनात जे काही असे चॅलेंजेस आहेत आणि तुम्ही म्हणता प्रभू कधी करशील, देव म्हणतो करशील नाही, विश्वास जाहीर कर का प्रभू तू केलंय.
Yes, hallelujah,
Praise the Lord. Please बोला, कळतंय? आज निराशमय अवस्था जरी असेल तुम्हाला जाहीर करायचंय आणि परमेश्वर करणार. Praise the Lord.
hallelujah.
किती लोक आज जाहीर करतील?
जर तुम्ही हे वचन प्रभूचं आहे आणि म्हणून अंगीकार करताय आणि त्या विश्वासाने बोलणार तर देव करणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पण कदाचित तुम्ही मागच्या दोन संदेशात बोललेत पण कार्य नाही घडले. काय नाही घडले?
कार्य नाही.
पण देवाची इच्छा का पुन्हा तो आपला जाळं टाक.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
वाचूया ठिकाणी आपण लूक अध्याय 5 आणि त्याचं या ठिकाणी आपण चौथं आणि पाचवं ही दोन वचनं वाचणार आहोत.
आपले बोलणे संपल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात हाकार, मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा. तेव्हा शिमोनाने त्याला उत्तर देऊन म्हटले, हे गुरु, आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरले नाही, तरी तुझ्या शब्दावरून मी जाळी खाली सोडतो.
Praise the Lord.
Hallelujah.
तो म्हणतो का मी प्रयत्न केलेत, परंतु जर प्रभू तू सांगत आहे तर मी पुन्हा आपली जाळी काय करतो?
सोडतो.
मासे भेटले का नाही भेटले?
येस, भेटले.
प्लीज बोला, भेटले का नाही भेटले? मी पुन्हा ते सांगल का प्रभू पुन्हा पुन्हा सांगतोय आपल्याला का पुन्हा आपलं जाळं टाक.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
नाही लागलं पहिल्या वेळेस हाती, काही हरकत नाही, प्रभू तुझा विश्वास तपासतोय.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
जर देव म्हणतो का विश्वास जाहीर कर आणि जाहीर करतोय पण घडत नाहीये, मग देव तुझा फेथ चेक करतोय, तुझा विश्वास चेक करतो का तू किती भरोसा तुझ्या प्रभूवर करतो. Praise the Lord.
Hallelujah.
आज प्रभूची इच्छा आहे का जे लोक प्रार्थना करून बेजार झालेत, कसे झालेत, थकून गेलेत, देवाची इच्छा का थकू नये, पुन्हा नवीन आवेशाने नवीन सामर्थ्याने आपला विश्वास जाहीर करावा. Praise the Lord.
Hallelujah.
वारंवार ती गोष्ट करून करून आमचं मन कंटाळतं आणि सैतान म्हणतो काय तेच तेच म्हणतो, नाही घडणार, तो विषय डोक्यातून काढून टाक. Praise the Lord.
Hallelujah.
तो विषय डोक्यातून काय कर, काढून टाक.
काढून टाक.
पण देवाची इच्छा का विषय काढून टाकू नको, आपला विश्वासात जी निराशा आली ती काढ आणि विश्वास जाहीर कर.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रभू करू शकतो.
Yes.
कोण करू शकतो?
प्रभू करू शकतो.
प्रभू 100% करू शकतो, कारण आपल्या प्रभूला पराक्रम सदा सर्व काळ आहे. Praise the Lord.
Hallelujah.
माझी इच्छा आहे का जे वचन देवाने दिलंय ते आपण जाहीर करावं. Praise the Lord.
Hallelujah.
मागच्या 2 वीक पासून हा MESSAGE झाला आणि आपल्या या ठिकाणी मंडळीमध्ये एका भावाची, त्याच्या मिसेसची त्यांनी साक्ष सांगितली की त्यांनी पण आपला विश्वास काय केला, जाहीर केला आणि त्या विश्वासाद्वारे देवाने खूप मोठं कार्य केलं. Praise the Lord.
Hallelujah.
त्यांची साक्ष त्यांनी लिहून पाठवलेली आहे आणि मी ती साक्ष रीड करेल का कसं परमेश्वर कार्य करतो. Praise the Lord. नाव जसं आपला विषय होता का विश्वास काय करायचा, जाहीर करायचा, आणि खरोखर या भावाने याच्या पत्नीनी आपला विश्वास काय केला, खूप अद्भुतरित्या ही साक्ष घडली आणि खरोखर देव जे वचन पाठवतो ते कार्य केल्याशिवाय परत येत नाही. Praise the Lord.
Hallelujah.
देवानी त्यांना त्याची मिसेस प्रेग्नंट आहे, पोटच्या फळाच्या आशीर्वादाने प्रभूने या कुटुंबाला ब्लेस केलं. Praise the Lord. पण खूप मोठा वाटा आहे त्यांचा विश्वास जाहीर करण्यात.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
त्यांनी साक्ष पाठवली आणि मी साक्ष वाचून दाखवतो आणि खूप सुंदररित्या आम्हाला कळेल का किती अद्भुत आहे आणि त्यांचा विश्वास किती महान. Praise the Lord.
Hallelujah.
नाव यांची साक्षी याप्रमाणे आहे का खूप दिवसापासून त्यांना संतती होत नव्हती त्यांची इच्छा होती की पोटचं फळ त्यांना व्हावं, पण ते काही होत नव्हतं आणि ते प्रार्थना करत होते त्यासाठी. परंतु त्या ठिकाणी त्यांनी असं लिहून पाठवलंय, खूप दिवसापासून आम्ही बाळ होण्यासाठी प्रार्थना करत होतो आणि मग पुढं असं घडलं का सप्टेंबरमध्ये पत्नीला स्त्री धर्म किंवा ज्याला मासिक पाळी म्हणतात ती झाली नाही आणि म्हणून हॉस्पिटलमध्ये ते गेले, UPT test केली पण रिपोर्ट निगेटिव्ह आले आणि त्या स्थितीमध्ये ती मासिक पाळी किंवा स्त्री धर्म त्यांना यावा म्हणून डॉक्टरने त्यांना गोळ्या दिल्या. गोळ्या त्यांनी खाल्ल्या पण रिझल्ट आला नाही. आणि मग ट्रीटमेंट चालू होती. 5 सप्टेंबरला शिक्षक दिन होता आणि ते चर्चला आले आणि ते असं लिहितात, 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या दिवशी प्रभूकडून वचन आले की आपला विश्वास जाहीर करा. आणि उदाहरण होतं रक्तस्राव स्त्रीचं, कुष्ठरोग्याचं, शतपतीचं आणि शद्रक मेशक व अबेदनगोचं. या वाचनातून विश्वास जाहीर करण्याविषयी शिकवले आणि पास्टरने शेवटी फक्त वर्शिप केली, कोणासाठी प्रार्थना केली नाही, पण प्रत्येकाला व्यक्तिगत प्रार्थना किंवा विश्वास जाहीर करायला निक्षून सांगितले. त्याप्रमाणे मी आणि मिसेस विश्वास जाहीर केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही हॉस्पिटलला गेलो. पुन्हा कम्प्युटर स्क्रीनवर सोनोग्राफीमध्ये त्यांनी आम्हाला दाखवलं का कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी प्रेग्नन्सी नाही, तो पाळी येत नाहीये, मग एक तर ती प्रेग्नंट आहे पण तसंही नाहीये, गोळ्या खातायत, मग का रिझल्ट येत नाही. मग ते पुन्हा सांगतात की 12 सप्टेंबरला आम्ही पुन्हा त्या ठिकाणी चर्चला आलो. पहिले कधी आले होते, नंतर कधी आले? आणि तसं लिहिलंय 12 सप्टेंबरच्या दिवशी पास्टर प्रीच करताना म्हटले, मागच्या आठवड्यात किती जणांनी आपला विश्वास जाहीर केला? आम्ही हात वर केला. त्यावर पास्टरने विचारले, आला का रिझल्ट? आम्ही नाही म्हटलं. मग पास्टर म्हटले परत विश्वास जाहीर करा. पुन्हा त्यांनी कोणासाठी प्रार्थना केली नाही, पण फक्त वर्शिप करताना असे प्रत्येकाला विश्वास जाहीर करायला इन्स्पायर्ड केले आणि पुन्हा त्याच जोशमध्ये त्याच मुखाने आम्ही बाळ स्वीकारले आणि विश्वास जाहीर केला. Praise the Lord. ना किती लोक साक्षी आहे संदेशाचा, जे ब्रदरनी लिहिलंय का मी विचारलं आला का रिझल्ट, पुन्हा काय जाहीर करा, कारण मी मनाने सांगितलं नाही, ज्यास मी प्रार्थनेला बसतो देव मला ते वचन देतो. Praise the Lord. आणि जे जसं प्रभूने मला सांगितलं त्याच पद्धतीने मी तुम्हाला विचारलं, कारण मी एक सेवक आहे. मी पहिल्या आठवडी प्रार्थना केली का प्रभू माहिती कार्य करणार, आणि म्हणलो प्रभू या वीकला साक्षीने घडल्या तर मग मी काय बोलावं, मी तर म्हणलो प्रभू करणार आहे. ते म्हणला सांग पुन्हा जाळं टाक. Praise the Lord. जर मी इथून प्रचार करतो तर माझ्या मनातही येतं ना प्रभू रिझल्ट आला पाहिजे ना, मी तुझ्या नावाने बोलतो. मागच्या पहिल्या आठवडे बोललो 5 सप्टेंबरला का देव करणार आहे, आणि प्रभू या आठवडे ते म्हणले नाही आला रिझल्ट. मग प्रभू असं कसं काय? प्रभू म्हणला सांग पुन्हा जाळं टाक. Praise the Lord. त्याच विश्वासाने बोललो, त्याच भावा त्याच वेने यांनी रिस्पॉन्स केला का आम्ही आमचा रिझल्ट आला नाही, पण त्यांनी पुन्हा दोघांनी आपला विश्वास काय केला, जाहीर केला. त्यांनी पुढे असं लिहिलंय, 18 सप्टेंबरला मी पुन्हा हॉस्पिटलला गेलो का रिझल्ट काही दिसत नाही, गोळ्या ते घेत आहेत पण तरी त्यांना काही घडत नाही, मग काय गडबड आहे? आणि पुन्हा जस्ट चेक केलं, सोनोग्राफी केलं असताना स्क्रीनवर डॉक्टरने आम्हाला दाखवले का त्यामध्ये एक बाळ आहे.
Praise the Lord. नाव कळतंय प्रत्येकाला काय जाहीर केला?
विश्वास.
पहिल्या आठवडी केला, रिझल्ट आला का? पण सेकंड वीकला ज्या जाहीर केला त्या ठिकाणी प्रभूंनी कार्य केलं. Praise the Lord. सिस्टरनी गोळ्या खाल्ल्या होत्या, पण कोणती हानी जे बीज त्यांच्यामध्ये प्रभूंनी दिलंय त्याला झाली नाही. उत्तम वाढ त्याची आहे, याचा गौरव ते प्रभूला देत आहे. Praise the Lord.
Hallelujah.
नाव निराश नाही झाले. काय जाहीर केला?
विश्वास जाहीर.
जो वाटा या भावाने निवडलाय तोच वाटा आपण निवडायचा. निराश होणं सोपं आहे, दुःखी होणं सोपं आहे, एकांती करून घेणं सोपं आहे, पण ज्यावेळेस आपण विश्वास जाहीर करणार, परमेश्वर आपला आनंद पूर्ण करणार. Praise the Lord. त्यांनी मनात शंका धरली नाही, पण विश्वास काय केला? देवाची इच्छा का त्याच प्रकारे आपण आपला विश्वास जाहीर करावा. Praise the Lord. अद्भुत आहे की 15 दिवस पहिले काही नाही आणि 15 दिवसानंतर त्यात रिझल्ट दिसतं. Praise the Lord. आणि त्यांनी ते रिपोर्ट्स पण पाठवले. जर ज्याला शंका असेल अजून पण, तर त्या भावाने रिपोर्ट पण दिलेत का डॉक्टरने ते रिपोर्ट दिलेले आहेत. Praise the Lord. देव अद्भुत आहे. Praise the Lord. फक्त आपण संयम धरायचा आणि विश्वास काय करायचा, म्हणजे ज्या प्रकारे हा आनंद प्रभूने या परिवाराला दिला, आपल्याही ज्या मागण्या असेल परमेश्वर आपल्याही मागण्या पूर्ण करून आपला आनंद पूर्ण करणार. Praise the Lord. एक दोनदा टाळी वाजून या साक्षीचा गौरव प्रभूला देऊ. Thank you. आणि नक्की ते स्वतः शेअर करतील. मी त्यांना म्हणलं होतं की तुम्ही शेअर करा, पण ते म्हणले की नाही, थोडंसं कॉन्फिडन्स बोलण्याचा अजून समोर नाहीये. पण प्रेज गॉड का त्यांनी प्रामाणिकपणे आपली साक्ष मांडली. Praise the Lord. किती लोक जाहीर करतील? उद्या 10 वर्ष, उद्या 12 वर्ष, उद्या रिझल्ट नाहीये, पण निराश व्हायचं नाही. काय जाहीर करायचा आणि प्रभू त्या विश्वासाला फळ देणार. Praise the Lord. कदाचित असं आहे का अनेक वर्ष आहेत, प्रेयर आहे, पण रिझल्ट नाहीये. देव चेक करतोय सिस्टर तुम्हाला. पारितोषिक मोठं असेल, प्रतिफळ मोठं असेल, पण या स्थितीमध्ये तुम्ही संयम सोडू नका. जर देव म्हणतो पुन्हा जाळं टाक, तर तुम्हाला जाळं टाकायचं. Praise the Lord. मी पुन्हा विचारतो, किती लोक जाळं टाकतील? आनंदाने टाका. Praise the Lord. प्रभू करणार. Praise the Lord. कारण देव तुम्हाला पाहतो, तुमचे उपास परमेश्वर पाहतो, तुमचं रडणं प्रभू पाहतो, तुमचं संदेश ऐकणं, त्यावर भरोसा ठेवणं प्रभू पाहतो. प्रभूपासून लपत नाही. Praise the Lord. आज जरी आपण प्रत्येक वेगळ्या कुटुंबातून आलोय, पण प्रत्येकाच्या अंतःकरणात प्रभू पाहतो. Praise the Lord. देवाला माहिती आहे का काय तळमळ आहे, कुठं तू निराश आहेस, कोणती गोष्ट तू प्रभूकडे मागतोय, का तुझं मन व्याकुळ आहे, पण तरी देखील तू कोणाला धरून आहेस? देवाला आवडतंय सर्व. Praise the Lord. आणि देवाला मोठा गौरव, मोठा आनंद द्यायचा असतो. पण त्या समयी सैतान खेळतो, कुठं काय होतंय, कुठं काय घडतंय, कुठं काय घडतंय, पण देव घडवणार आहे. Praise the Lord. देव 100% घडवेल आणि मोठं कार्य करेल.
Praise the Lord. हे खूप सुंदर उदाहरण आहे जे प्रभूने मला दिलं, 38 वर्षाचा दुखणेकरी.
Hallelujah.
Praise the Lord. ना वाचल्या ठिकाणी आपण योहान शुभवर्तमान अध्याय 5 आणि त्याच्या पहिल्या वचनापासून आपण वाचणार आहोत.
Hallelujah.
इवन जे गुगल मीटवर आहेत, योहान शुभवर्तमान याचा या ठिकाणी 5वा अध्याय आणि पहिल्या वचनापासून जे टीव्हीवर देखील पाहतायत, योहान शुभवर्तमान 5वा अध्याय आणि पहिल्या वचनापासून पूर्ण आपण घेणार आहोत 1 ते 8 वचन, पण स्टेप बाय स्टेप आपण वाचू. 1 ते 4 वाचू पहिले.
या गोष्टी झाल्यानंतर यहुदाचा सण होता, तेव्हा येशू वर यरुशलेमेस गेला आणि यरुशलेमेत मेंढरे दरवाजाजवळ एक तळे आहे, त्याला इब्री भाषेत बेतसदा म्हणतात. त्याला 5 द्वारमंडप आहेत. त्यामध्ये रोगी, आंधळे, लंगडे व लुळे यांचा मोठा समुदाय पडून राहिला होता.
ओके, सण होता त्या ठिकाणी. सणासाठी ते तिथं एकत्र जमायचे आणि त्याच समयी ही घटना आहे का शाब्बात दिवस होता. कोणता दिवस होता?
शाबा दिवस.
आणि त्याचं वर्णन केलंय त्या तळ्याचं, त्याचं नाव होतं बेतसदा.
येस.
हा, आणि बायबल सांगतं की त्या पाण्यात ज्यावेळेस देवदूत ते पाणी काय करायचे, जो प्रथम त्याच्यामध्ये जाईल त्याला आरोग्य मिळायचं.
हलवायचे. Yes.
Praise the Lord. ना आता रीड कर.
Hallelujah. तो समुदाय पाणी हलण्याची वाट पाहत होता, कारण लेमलेल्या समयी देवदूत तळ्यात उतरून पाणी हलवीत असे आणि पाणी हलवल्यानंतर जो प्रथम त्यात जात असे त्याला कोणताही रोग लागला असला तरी तो बरा होत असे.
हो, Praise the Lord.
Hallelujah.
ना कोणता व्यक्ती प्रथम, काय शब्द वापरला, म्हणजे मेरिट एकदम कॉम्पिटिशन टफ आहे.
प्रथम व्यक्ती.
Praise the Lord.
Hallelujah.
ना कोण अशी संधी सोडल? ऑप्शन किती? फक्त एकच.
एकच आहे.
जो पहिला जाईल तो ब्लेस होईल.
Yes.
दुसऱ्याचा ऑप्शन गेला, मग पुन्हा सेकंड चान्स शोधायचा का ज्यावेळेस ते पाणी हलवलं जाईल मग त्याचा नंबर लागणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
ना टफ कॉम्पिटिशन, मी पुन्हा सांगतोय, एकच व्यक्ती बरा होणार. किती बरा होणार?
एकच व्यक्ती.
समजा आज ते पाणी हलणार आहे तर किती व्यक्ती बरा होईल?
एकच व्यक्ती.
एकच व्यक्ती. पुढं वाचूया.
आणि कोणी एक माणूस तेथे होता, तो 38 वर्षे आपल्या दुखणाईत होता. येशूने त्याला पडलेले पाहिले व 38 वर्ष
हा, किती वर्ष? हा ना बायबल सांगतं की येशू तिथं आला. कोण तिथं आला?
येशू आला.
हा, पुढं वाचूया.
येशूने त्याला पडलेले पाहिले व आता त्याला तसा होऊन पुष्कळ काळ झाला आहे.
हा हा, काय शब्द वापरलाय ना येशूला त्यांनी सांगितलं का मी किती वर्षापासून इथं आहे?
पुष्कळ काळ नाही
कोणाला माहिती आहे?
येशूला.
पुष्कळ काळ झालाय का तू त्या अवस्थेत बसलाय.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
ना तो आशेने बसलाय का आज नाही तर उद्या मी इथं बरा होणार आहे, पुष्कळ काळापासून.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
तसंच तुम्ही पुष्कळ दिवसापासून, कोणी पुष्कळ वर्षापासून या अपेक्षेने बसलाय का माझं काम होणार आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पण अजून काही झालेलं नाही. Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय? देव आमच्यात एक नवीन आशा टाकतोय आज.
Praise the Lord. का तो पुष्कळ वर्षापासून बसला आणि बायबल सांगतो का प्रभू म्हणतो का मला कळतंय का तुला पुष्कळ काळ झाला अशा अवस्थेत आहे. म्हणून मी सांगितलं का तुमच्या लाईफमध्ये काय चाललंय, तुम्ही कुठं दुःखी आहात, तुम्ही कुठं निराश आहात, तुमचं समर्पण किती, हे देवापासून काहीच लपलेलं नाही. देव प्रत्येक गोष्ट जाणून आहे. Praise the Lord. Please बोला, प्रत्येक गोष्ट कशी आहे प्रभू, आणि प्रभूला कार्य करायचंय.
जाणून आहे.
Praise the Lord. ना पुढं खूप सुंदर आहे, पुढं वाचू.
तो त्याला म्हणाला, तुले बरे होण्याची इच्छा आहे काय? त्या रोग्याने त्याला उत्तर दिले की, महाराज, पाणी हलवले असते.